Saripat Sahyadricha media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri publication.
Brahma बिल्डरचे अग्रवाल शेठजी तुम्हीच सांगा, पुणेकरांसह नव्या पिढीने आदर्श घ्यायचा कोणाचा? तुमचा की तुमच्या दिवट्याचा? बापालाच बेड्या ठोका, मोठ्या घरच्या दिवट्यांना आवरा. जजसाहेब, अल्पवयीन असल्याने तीनशे शब्दांचा निबंध ही कसली शिक्षा? कोटीभर किमतीची पोर्शे कार चालवणारा कसला अल्पवयीन? पोलिसांनी या अपघात प्रकरणी नक्की काय म्हटले? जजसाहेब, कायद्याच्या चौकटीबाहेर जाऊन भूमिका घेतली तर आणि तरच अशा अवलादींना चपराक बसेल. नमस्कार, सह्याद्रीचा सारिपाटमध्ये मी शिवाजी शिर्के आपणा सर्वांचं स्वागत करतो. पुण्याच्या कल्याणीनगर परिसरात एका बिल्डरच्या अल्पवयीन दिवट्याने त्याच्या आलिशान पोर्शे कारद्वारे दुचाकीवरून जाणाऱ्या तरुण तरुणीला चिरडलं. नशेच्या अंमलाखाली असणाऱ्या या दिवट्याने दुचाकीवर प्रवास करणाऱ्या तरुण तरुणीला जागीच चिरडून टाकलं. इंजिनियर असलेल्या अनिस अवधिया आणि अश्विनी कोस्टा यांचा जागीच मृत्यू झाला. अल्पवयीन मुलासह त्याच्या वडिलांवरही पोलिसांनी आता गुन्हा दाखल केला आहे. मात्र असं असलं तरी या दिवट्यानं दोघांचा जीव घेतला, त्याचं काय? अल्पवयीन असल्याने कोर्टाने त्याला जामीन दिलाय. मात्र जजसाहेब, या अशा दिवट्यांमुळे अनेकांचे जीव स्वस्तात जाऊ लागलेत, त्यांचं काय? अपघातावर तीनशे शब्दांचा निबंध लिहायचा आदेश तुम्ही दिलात. जजसाहेब, असा निबंध लिहून देणारे हजारो मास्तर त्या दिवट्याच्या बापाकडे पाणी भरत आहेत. जजसाहेब, तुमचा आदेश मान्य करत हा निबंध तुमच्याकडे आलाही असेल किंबहुना. मात्र पुणेकरांनो, हा दिवटा जज साहेबांच्या आदेशाने पुण्यातील कोणत्या चौकात उभा राहून वाहतुकीचं नियमन करतोय, कोणत्या पोलीस कॉन्स्टेबलसोबत, ट्रॅफिक पोलीस कॉन्स्टेबलसोबत आहे आणि तो त्याच्या डोक्यावर छत्री कोणी धरत तर नाही ना, याची खातरजमा पुणेकरांनो आता तुम्ही केली पाहिजे. पुणेकरांनो, तुम्ही चौकस आहातच. तुमच्या चौकसपणातून दाखवून द्या की ब्रह्मा बिल्डरच्या अग्रवालचा हा दिवटा आहे कोण आणि करतोय काय. अग्रवालजी, पब आणि बारच्या संस्कृतीत तुमचा हा दिवटा पुरता वाया गेला आणि त्याने हकनाक दोघांचा बळी घेतला. पुणेकरांचं नव्या पिढीने तुमचा आदर्श घ्यायचा की तुमच्या या दिवट्याचा?
सांस्कृतिक राजधानी समजल्या जाणाऱ्या पुण्याची ओळख बदलत चालली असल्याचं एव्हाना अधोरेखित झालं आहेच. आता बड्या धेंडांची पोरं त्यात आणखी भर टाकत असून सामान्यांनी रात्रीच्या वेळी बाहेर पडूच नये असा आदेश सरकारनं काढणं बाकी राहिला आहे. लोकसभा निवडणुकीची धामधूम राज्यापुरती का होईना संपली आहे. आता त्यातून उसंत काढत राज्याच्या गृहमंत्री देवेंद्र फडणवीसांनी आणि पुण्यावर विशेष मेहरबान राहत असलेल्या अजित पवार यांनी त्यासाठी पुढाकार घ्यावा आणि मोठ्यांच्या दिवट्यांसाठी सामान्य पुणेकरांना संचारबंदी करावी अशी वेळ आली. पुण्यातल्या कल्याणनगर जंक्शन या ठिकाणी रविवारी पहाटे नंबर प्लेट नसलेल्या पोर्शे कारने मोटरसायकलला धडक दिली, ज्यामध्ये दोन दुचाकीस्वारांचा मृत्यू झाला. अश्विनी कोस्टा आणि अनिश अवधिया अशी अपघातात मृत्यू झालेल्यांची नावं आहेत. ज्या पोर्शे कारने या दोघांना धडक दिली त्या कारचा चालक सतरा वर्षांचा म्हणजेच अल्पवयीन. या प्रकरणी अनिशचा मित्र अकीबने दाखल केलेल्या तक्रारीनंतर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तसंच या अल्पवयीन मुलाला ताब्यात घेण्यात आले. त्यानंतर काही तासातच त्याला सुट्टीच्या कोर्टासमोर हजर करण्यात आलं. तो अल्पवयीन असल्याचं सांगण्यात आलं आणि त्या अपघात प्रकरणी आरोपीला जामीन देण्यात आला. अल्पवयीन आरोपीवर लावण्यात आलेले कलम हे जामीनपात्र असून ते तपासात सहकार्य करील असं अल्पवयीन आरोपीच्या वतीनं वकिलांनी न्यायालयात सांगितलं. यानंतर प्रथम वर्ग न्यायदंडाधिकाऱ्यांनी अल्पवयीन आरोपीला अटी आणि शर्तीवर जामीन दिला. यामध्ये आरोपीने पंधरा दिवस येरवडा विभागात ट्रॅफिक कॉन्स्टेबलसोबत वाहतुकीचं नियोजन करावं, अपघातावर त्याने तीनशे शब्दांचा निबंध लिहावा आणि दारू सोडायला मदत होईल अशा डॉक्टरकडून उपचार करून घ्यावेत असं सांगितले. तसंच मानसोपचार तज्ज्ञांचे समुपदेशन घेऊन त्या संदर्भात अहवाल न्यायालयात सादर करण्यास सांगितलं असल्याचं समोर आले. या अपघात प्रकरणी अल्पवयीन मुलाच्या वडिलांवर गुन्हा दाखल करण्यात आले असल्याचं पोलिसांनी सांगितले. अल्पवयीन असतानाही चारचाकी वाहन चालवण्यास दिल्याचा आरोप वडिलांवर ठेवण्यात आला आहे. याशिवाय मुंढवा येथील कोजी अँड ब्लॅक पबच्या व्यवस्थापनासह मॅनेजरवर अल्पवयीन मुलांना दारू पुरवल्याप्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला आहे. दरम्यान अल्पवयीन आरोपी चालवत असलेल्या पोर्शे या अलिशान कारला नंबर प्लेट नव्हती. अर्थात ही नंबर प्लेट अपघातानंतर काढून ठेवली असेल, मात्र ओळख पटली. नंबर प्लेटशिवाय शोरूम मालकाने खरं तरी गाडी दिली कशी असा प्रश्न या निमित्ताने समोर येतोय. मात्र ब्रह्मा बिल्डर्स हे नाव इतकं मोठं आहे आणि अग्रवाल शेठ त्याहून मोठं नाव, त्याच्यामुळे हे सहज शक्य आहे. आलिशान आणि महागडी गाडी नंबर प्लेटशिवाय देणाऱ्या मालकावर आता कारवाई होणार असल्याचं पोलीस सांगत असलं तरी प्रत्यक्षात कृती होईपर्यंत काही होऊ शकतं. दरम्यान पुणे शहराचे अतिरिक्त पोलीस आयुक्त मनोज पाटील यांनी दिलेल्या माहितीनुसार सदरचा मुलगा हा पुण्यातील प्रतिष्ठित बांधकाम व्यावसायिकाचा मुलगा आहे. तो दारूच्या नशेत कार चालवत होता आणि त्याने दोघांना उडवलं, ज्यात त्या दोघांचा मृत्यू झाला. त्यांच्या रक्ताचे नमुने तपासणीसाठी पाठवण्यात आले.
तसंच त्याला जामीनही देण्यात आला आहे. सदर अल्पवयीन आरोपीच्या विरोधात मोटार वाहन कायद्यातील ज्या कलमांचं उल्लंघन झालं आहे ती कलमही लावण्यात आली आहेत. या प्रकरणात अल्पवयीन मुलाचे वडील आणि ज्या बारने या मुलाला आणि त्याच्या मित्रांना मद्य दिलं त्यांच्या विरोधात कलम पंच्याहत्तर आणि सत्याहत्तर अंतर्गत कारवाई केली जात असल्याचं मनोज पाटील यांनी स्पष्ट केले. या अपघाताची माहिती मिळताच पोलिसांचं पथक घटनास्थळी दाखल झालं. कार चालक असलेल्या सतरा वर्षीय अल्पवयीन मुलाला चौकशीसाठी ताब्यात घेतले. अनिश आणि अश्विनी हे पार्टीसाठी गेले होते. ते दुचाकीवरून परतत असताना या मुलानं त्यांना पोर्शे कारने धडक दिली आणि त्यात या दोघांचा मृत्यू झाला असल्याचं पाटील यांनी सांगितलंय. खरं तर जज साहेब कायद्याच्या चौकटीबाहेर जाऊन भूमिका घेतली तर आणि तरच अशा अवलादीने चपराक बसणार आहे. सदर प्रकरणातील आरोपी हा अल्पवयीन आहे आणि त्याने पोलिसांना पूर्णपणे सहकार्य करणार असल्याचं न्यायालयासमोर सांगितलंय. आता न्यायालयाने सदर अल्पवयीन मुलाला कार अपघातावर निबंध लिहिण्यास सांगितलं असल्याचं माहिती समोर येते. अलिशान म्हणजे कोटीभर रुपयांपेक्षा जास्त किमतीची पोर्शेने दुचाकीला टक्कर दिली, त्यात या दोघा तरुणांचा मृत्यू झाला. पुण्यातल्या या घटनेचा व्हिडिओ सोशल मीडियावर सध्या व्हायरल होतोय. न्यायालयाने दिलेल्या आदेशानुसार आरोपीने पंधरा दिवस येरवडा विभागात ट्रॅफिक कॉन्स्टेबलसोबत वाहतुकीचं नियोजन करायचं आहे. याशिवाय अपघातावर त्यानं तीनशे शब्दांचा निबंध लिहायचा आणि मद्य सोडायला मदत होईल अशा डॉक्टरकडून उपचार घ्यावेत असं सांगितलं. याशिवाय न्यायालयाने पुढे जाऊन असं सांगितलं की मानसोपचार तज्ज्ञांचं समुपदेशन घेऊन त्या संदर्भात अहवाल न्यायालयात सादर करायचा आहे. ट्रॅफिक पोलिसांसोबत वाहतूक नियोजन करण्याचं काम जनतेसमोर येणार आहे. उर्वरित तीन अटींची पूर्तता अग्रवाल शेठ त्याच्या दिवट्यासाठी चुटकीसरशी करतील. शेवटी पैसा बोलतो. तीनशे शब्दांचा निबंध अग्रवाल शेठने एव्हाना तसा आदेश काढलाही असेल आणि निबंधाच्या हजार एक प्रती त्याच्या कार्यालयात आल्याही असतील. त्यातील एक कोर्टासमोर मांडली जाईल इतकंच. मद्य सोडायला मदत होईल अशा डॉक्टरचे उपचार सुरू असल्याची प्रिस्क्रिप्शन तयारही झाली असेल. मानसोपचार तज्ज्ञांकडून समुपदेशन सुरू असल्याचा रिपोर्टही तयार केला गेला असेल. जसाहेब, कायद्याच्या पळवाटा शोधणारी मोठी फौज या प्रकरणात लागली. अग्रवाल शेटजींच्या या दिवट्यानं दोनशेपेक्षा जास्त वेगानं वाहन चालवलं आणि या दोघा तरुणांचा त्यात मृत्यू ओढवला गेला. खरं तर या प्रकरणात सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल व्हायला पाहिजे आणि त्यानुसार हा खटला चालवला पाहिजे. मात्र जज साहेब, कायद्यासमोर आणि त्यातील तरतुदीसमोर तुम्ही देखील हतबल झाला असाल. या प्रकरणात नाहक जीव गमावा लागलेल्या दोघा तरुणांच्या आईवडिलांचा ठाव तुमच्या कानावर आलाही असेल. अग्रवाल शेठला त्याच्या दिवट्याचं पडलंय. जीव गमावलेल्या दोघांच्या नातेवाईकांना आता त्यांची मुलं नक्कीच भेटणार नाहीत. मात्र पुन्हा असं होऊ नये असं वाटत असेल तर अशा दिवट्यांपेक्षा त्यांच्या पालकांना कठोरातील कठोर शिक्षा होण्याची गरज आहे आणि ती खरी या दोघांना श्रद्धांजली ठरणार आहे. आजच्या सारीपाटमध्ये येथेच थांबतोय. आपण पाहत राहा news twenty four Sahyadri.